आई, कुठल्या गावचे तुम्ही?
करंजगाव.
करजगाव कुठलं? दोन चार करजगाव आहेत.
चाळीसगाव, चाळीसगाव तालुका.
हां, तुम्हाला काय येतं? गवळण येते काय अभंग येतो? बोला.
अभंग.
बोला मग.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती. काय देऊयासी व्हावे उतराई, काय देऊयासी व्हावे उतराई. ठेविताई पायी जीव तोडा, ठेविताई पायी जीव तोडा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश. करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वच धेनुची चित्ती, तुका म्हणे वच धेनुची चित्ती. तैसे मज येती सांभाळीत, तैसे मज येती सांभाळीत.
काय नाव तुमचं?
पार्वताबाई किसन धात्रक.
चंद्रकांत धात्रकांच्या कोण आहे तुम्ही?
आई आहे चंद्रकांत धात्रकची आई मी.
चंद्रकांत धात्रकांबद्दल काही सांगाल का?
हा, मग लई हुशार मुलगा आहे माझा.
हा का?
हा, आई शेंडे फळे ते लहान.
असं आहे का?
हा.
जीव लावतो का तुला?
मग लावतो ना, जीव लावतो, तो लावतो, मोठा मुलगा लावतो, नातू लावत्या, सगळे जीव लावत्या मला.
अरे वा वा वा.
हा हा हा, मजा आहे आमची, आनंद आहे आम्हाला.
ओके.
हा हा.